नमस्कार, मराठी स्वयंपाकमध्ये आज आपण करतोय उडपी हॉटेलमध्ये मिळते तशी इडली, डोसा, उत्तप्पे, आप्पे जे काही साऊथ इंडियन नाश्त्याचे प्रकार असतात त्यासोबत खाल्ली जाणारी चटणी करतोय. तसे तर डोसा इडली सोबत खूप वेगवेगळ्या प्रकारच्या चटण्या केल्या जातात, पण आज आपण शक्यतो नारळाची चटणी करतोय. तर आज मी तुम्हाला नारळाची चटणी करून दाखवणार आहे. काही वेगळे करायचे असेल तर ही चटणी करून बघा, डोसा इडलीला एक वेगळीच चव येते. तर करायचे खूप सोपे आहे, घरात जे अवेलेबल साहित्य असते त्यातूनच ही चटणी तयार होते. तर रेसिपीला सुरुवात करूया. तर चटणीसाठी साहित्य काय लागणार आहे ते पाहूया. इथे मी एक कप ताजे कोथिंबीर घेतली आहे, अर्धा कप ओलं नारळ घेतलं, दोन टेबलस्पून ताजे दही घेतले, दोन टेबलस्पून फुटाण्याची डाळ घेतली, दोन ते तीन हिरव्या मिरच्या घेतल्या. हिरव्या मिरच्या तुम्ही कमी जास्तही करू शकता. एक चमचा साखर घेतली, चवीनुसार मीठ घेतले, चार ते पाच पाकळ्या लसणाच्या घेतल्या. आता मिक्सरचे भांडे घेतले, त्यामध्ये घेऊया ताजी कोथिंबीर. आता कोथिंबीर मी घेतली आहे ती देठासहित घेतली आहे, ओले नारळ, ताजे दही. आता दही घालताना आपल्याला हे लक्षात घ्यायचे, दही खूप जास्त आंबट नको. त्यानंतर आपण घालूया हिरव्या मिरच्या. हिरव्या मिरच्या तुम्ही कमी जास्तही करू शकता. त्यानंतर फुटाण्याची डाळ. फुटाण्याची डाळीऐवजी तुम्ही शेंगदाणे देखील वापरू शकता. नंतर घालूया लसूण. घातल्यानंतर आपल्याला मीठ घालायचे. मीठ घातल्यानंतर साखर घालायची. आता याला पाणी घालून बारीक वाटून घ्यायचे. तर हे बघा, मी याला पाणी घालून वाटून घेतले. तर आपली ही चटणी तयार आहे. ही चटणी मी बऱ्यापैकी घट्ट ठेवली आहे, तुम्ही पातळही करू शकता. तुम्ही आवडीनुसार पाण्याचे प्रमाण कमी जास्तही करू शकता. इथे मी ही चटणी वाटण्यासाठी साधारण अर्धा ते पाऊण कप पाण्याचा वापर केला आहे. तर आपली चटणी वाटून झाली आहे, याची फोडणी करून घेऊया. पहिल्यांदा ही चटणी एका बाउलमध्ये काढूया. आता तडका पॅनमध्ये घेऊया दोन टेबलस्पून तेल. तेल छान कडकडीत तापवून घेतले. त्यात घालूया अर्धा चमचा मोहरी. मोहरी छान तडतडली की मग घालूया जिरे. अर्धा चमचा जिरे सुद्धा छान तडतडून फुलले की मग यामध्ये एक लाल मिरची घालूया. हवे तर तुम्ही या फोडणीमध्ये हिंग सुद्धा घालू शकता. आता फोडणी छान तडतडली आहे, ही फोडणी या चटणीमध्ये घालूया आणि छान मिक्स करून घेऊया. तुम्ही यावर कोथिंबीर सुद्धा घालू शकता, मी नाही घातली कारण आपण चटणीमध्ये सुद्धा कोथिंबीर वापर वापरली आहे, त्यामुळे मी नाही घातली. तर हे बघा, आपली उडपी हॉटेलमध्ये मिळते तशी नारळाची चटणी करून तयार आहे. तर अशा प्रकारे आज आपण डोसा, इडली, आप्पे, उत्तप्पा सर्वसोबत खाण्यासाठी तयार झालेली ही नारळाची चटणी. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.